नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा मेगडे.
तळेगाव दाभाडे मनोहर नगरमध्ये वरदेश्वर महादेव मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळा भक्तिमय वातावरणात संपन्न. तळेगाव दाभाडे शहरातील मनोहर नगर येथे असलेल्या श्री वरदेश्वर महादेव मंदिराच्या उभारणीचे काम पूर्ण झाल्याच्या निमित्ताने शुक्रवार दिनांक 6 फेब्रुवारी रोजी शिवलिंग प्राणप्रतिष्ठा व Kalasharohan समारंभ मोठ्या भक्तिभावात आणि उत्साहात पार पडला. या पवित्र सोहळ्यानिमित्त सकाळपासूनच मंदिर परिसरात भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. दिवसभर मंदिर परिसरात कलश पूजन, पूजा वाचन, कलश व शिवलिंग प्रदक्षिणा, मुख्य देवता प्राणप्रतिष्ठापना, हवन, आरती, प्रसाद व भजन अशा विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. सतत मंत्रोच्चार, भक्तिगीते आणि हर हर महादेवच्या जयघोषाने संपूर्ण मनोहरनगर परिसर भक्तिमय झाला होता. सायंकाळी 7 वाजता महाआरती मोठ्या उत्साहात संपन्न झाली. महाआरतीनंतर उपस्थित भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे निमंत्रक श्री सागर चंद्रकांत काकडे, वरद विनायक व क्रीडा सांस्कृतिक मंडळ तसेच समस्त मनोहरनगर रहिवासी होते. या सोहळ्याला विशेष उपस्थिती लाभली ती माजी राज्यमंत्री बाळाभाऊ भेगडे यांची. यावेळी तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे नवनिर्वाचित नगरसेवक सागर बोडके, सिया चिमटे, आशा भेगडे, हेमलता खळदे, शोभा परदेशी, सूरज सातकर तसेच नगर परिषदेचे उपनगराध्यक्ष गणेश काकडे आदी मान्यवर महाआरतीसाठी उपस्थित होते. तसेच यावेळी उद्योजक संदीप काकडे, विक्रम काकडे, गोरख काकडे, राहुल पारगे, परिसरातील नागरिक, माता भगिनी, वरद विनायक क्रीडा व सांस्कृतिक मंडळाचे सर्व सदस्य आणि समस्त मनोहरनगर रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या पवित्र धार्मिक सोहळ्यामुळे मनोहर नगर परिसरात आनंदाचे आणि भक्तीचे वातावरण निर्माण झाले होते. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी मंडळाचे पदाधिकारी राजेश पांगर, दिनेश शिंदे, निलेश कांबळे, बाबा पारगे, अनिकेत सस्ते, बंडू थोरात व इतर पदाधिकारी यांनी विशेष परिश्रम घेतले. या सोहळ्यातील एक विशेष आणि भावनिक क्षण म्हणजे श्री महादेवाची स्थापना व श्री व सौ सचिन काकडे तसेच श्री व सौ राजेश बनगर यांच्या हस्ते करण्यात आली. एकूणच हा संपूर्ण सोहळा अत्यंत भक्तिभावात पार पडत मनोहर नगर परिसरातील नागरिकांसाठी एक अविस्मरणीय धार्मिक उत्सव ठरला.
वरदेश्वर महादेव मंदिराच्या या नवीन मंदिराची प्राणप्रतिष्ठा आणि गणरायाच्या या मंदिरामध्ये मनोहरनगरमधील आपल्या सर्वांचे ज्येष्ठ मार्गदर्शक, तळेगाव नगरीचे ज्येष्ठ नेते आदरणीय चंद्रकांतजी काकडे साहेब, त्याचबरोबर बांगर साहेब असेल, संदीप भाऊ असेल, सागर असेल, सचिन असेल आणि या मंडळाचे सर्व सभासद, त्याचबरोबर आजच्या या कार्यक्रमाला आमच्या तळेगाव नगरीच्या सर्व नगरसेविका, नगरसेवक आणि उपस्थित सर्व भाविक भक्त, खऱ्या अर्थाने तळेगाव शहरामध्ये एक भक्तीचं रूप देण्याचं काम या ठिकाणी विविध मंदिराच्या माध्यमातून होत असलेल्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण सर्वजण सातत्याने पाहत आहोत. आज या ठिकाणी आल्यानंतर मंदिर या शब्दाचा अर्थ असा आहे, म म्हणजे मंगल, दी म्हणजे दिव्य आणि र म्हणजे रम्य. या मंगल, दिव्य आणि रम्य अशा शब्दाच्या माध्यमातून मंदिराचं पावित्र्य, मंदिरातली सुख, शांती, आनंद हे प्रत्येकाला आपण नक्कीच प्राप्त होईल. कारण घरात गेल्यानंतर जो आनंद असतो तेवढाच आनंद आपल्याला मंदिरात आल्यानंतर या ठिकाणी प्राप्त होतो. आणि मी महादेवाच्या चरणी प्रार्थना करेन, या भूतलावर सर्व भोला महादेव हा सर्वांना प्रसन्न होतो आणि आमच्या सर्व भाविक भक्ताच्या मनातल्या आशा आकांक्षा पूर्ण करण्याचं सामर्थ्य वरदेश्वर महादेवाच्या माध्यमातून सर्वांना प्राप्त हो. या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण सर्वजण जो या ठिकाणी येऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवली, प्रसन्नता निर्माण झाली, त्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार मानतो. या कार्यक्रमासाठी आपल्या सगळ्यांना बोलवलं, संयोजकांच्या वतीने संदीप भाऊ असतील, सर्व त्यांचे सहकारी असेल, यांच्यासाठी आपण जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सतर्क महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा.